श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस आहे भाऊबीज, म्हणजेच प्रेम, कृतज्ञता आणि रक्षणाचं प्रतीक असलेला दिवस. जगात अनेक नाती असतात, पण बहीण आणि भावाचं नातं असं असतं की त्यात शब्दांची गरजच नसते. एक बहीण भावाच्या आयुष्याची प्रार्थना करते आणि भाऊ त्या बहिणीच्या आयुष्याचं रक्षण करण्याचं वचन देतो. हा दिवस फक्त ताटातले दिवे, ओवाळणी आणि मिठाई एवढाच नाही, तर भावनेचा उत्सव आहे, श्रद्धेचा उत्सव आहे. भाऊबीजेच्या दिवशी बहिणीच्या ओवाळणीतील प्रत्येक वस्तू, फुलं, कुंकू, तांदूळ, दीप आणि नारळ हे केवळ पदार्थ नाहीत, ते बहिणीच्या मनातील आशीर्वादाचं प्रतीक आहेत. ती जेव्हा भावाच्या कपाळावर टिळा लावते तेव्हा ती फक्त तांदळाचं दाणं नाही ठेवत, तर त्या तांदळासोबत ती म्हणते, माझ्या भावाचं आयुष्य दीर्घ असो, त्याचं नशीब तेजोमय असो. या दिवशी केलेल्या प्रत्येक कृतीमागे एक शास्त्र आहे, एक अर्थ आहे. पण आज अनेकदा या विधी फक्त औपचारिकतेपुरते उरतात. काही चुका नकळत घडतात आणि त्या आपल्या भावनांमधील पवित्रतेला कमी करतात. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, भाऊबीजच्या दिवशी बहिणीने भावाला ओवाळताना अशा कोणत्या 5 चुका अजिबात करू नयेत, ज्या शास्त्रात स्पष्ट बंदी घातलेल्या आहेत. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी आपण पाहणार आहोत तो एक असा उपाय जो बहिणीने फक्त एकदा केल्यानं भावाचं आयुष्य सुख, समृद्धी आणि आरोग्याने भरून जातं. भाऊबीजचा शास्त्रोक्त अर्थ, यम आणि यमीचा दिव्यबंध. भाऊबीज या शब्दातच एक अद्भुत पवित्रता आहे. दिवाळीच्या या 5 दिवसांच्या उत्सवातला शेवटचा दिवस पण अर्थाने अत्यंत खास, कारण या दिवशी केवळ बहीण आणि भाऊ भेटत नाहीत, तर त्या दोघांच्या आत्म्यातील स्नेह, प्रेम आणि कर्तव्य जागं होतं. शास्त्र सांगतं, भाऊबीज या सणामागे एक दिव्य कथा दडलेली आहे. ती कथा आहे यम आणि यमी, म्हणजेच यमराज आणि त्याची बहीण यमी, जी पुढे यमुना नदी म्हणून ओळखली गेली, यांची. एका दिवशी यमी आपल्या भावाची वाट पाहत होती. अनेक वर्षांनंतर यमराज तिच्या घरी आले. बहिणीने त्यांचं आदराने स्वागत केलं. त्यांच्या पायांवर फुलं वाहिली, ताट सजवलं आणि भावाला ओवाळलं. ती म्हणाली, माझ्या भावाचं आयुष्य चिरंजीव असो आणि जो माझ्या घरी अशा दिवशी येईल त्यालाही मृत्यूचा भय नसेल. त्या क्षणी यमराज भावूक झाले आणि त्यांनी बहिणीला वर दिला, जो कोणी आजच्या दिवशी आपल्या बहिणीकडून ओवाळला जाईल त्याला आयुष्यात यमदोष, अकाल मृत्यू किंवा दुःखाचा भय कधीच राहणार नाही. आणि तेव्हापासून या दिवशी यमद्वितीया म्हणून ओळख सुरू झाली, म्हणजे द्वितीय तिथी, ज्या दिवशी यमराज आपल्या बहिणीकडे आले. यमद्वितीया म्हणजेच आजची भाऊबीज. शास्त्र सांगतं, या दिवशी बहिणीने भावाचं औक्षण करावं, त्याच्या कपाळावर तांदुळाचा टिळा लावावा, दीप दाखवावा, आरती करावी आणि भावाचं आयुष्य दीर्घ व्हावं अशी प्रार्थना करावी. भावानेही बहिणीला प्रेमाने भेट द्यावी, कारण ही भेट फक्त वस्तू नाही, ती त्याच्या आशीर्वादाची खूण आहे. भाऊबीजच्या दिवशी केलेल्या प्रत्येक कृतीत एक शास्त्रीय कारण दडलेलं आहे. तांदूळ म्हणजे शुद्धता, हळद म्हणजे मंगलता, दीप म्हणजे तेज आणि संरक्षण, आणि नारळ म्हणजे पूर्णता आणि समृद्धीचं प्रतीक. म्हणूनच हा दिवस केवळ एक विधी नाही, तो एक श्रद्धेचा संदेश आहे. बहिणीने केलेलं ओवाळण हे फक्त परंपरेचं पालन नाही, तर भावाच्या आयुष्याचं रक्षण करण्याची आत्मिक साधना आहे. आणि म्हणूनच शास्त्र सांगतं, जर या दिवशी बहिणीने चुकीच्या पद्धतीनं ओवाळण केलं, अयोग्य दिशा, चुकीची वस्तू किंवा असावधानता दाखवली, तर त्या विधीचं पुण्य कमी होतं आणि ओवाळणीचा परिणाम कमी होतो.
ओवाळणीची योग्य पद्धत आणि त्यामागचं शास्त्र. भाऊबीजच्या दिवशी ओवाळणी करणं ही फक्त एक परंपरा नाही, तर ती एक संस्कारांची साधना आहे. शास्त्र सांगतं की या दिवसाची प्रत्येक क्रिया, प्रत्येक वस्तू आणि प्रत्येक मंत्र भावाच्या आयुष्यावर, आरोग्यावर आणि नशिबावर थेट परिणाम करते. सकाळी लवकर उठून स्नान करून देवाची पूजा केल्यानंतर बहिणीने घर स्वच्छ करून पूर्व दिशेला तोंड करून बसावं. पूर्व दिशा ही सूर्याची दिशा, म्हणजेच ऊर्जा, तेज आणि दीर्घायुष्याचं प्रतीक. बहिणीने पूर्वेला बसून भावाला पश्चिमेला तोंड करून बसवावं, म्हणजे बहिणीचं औक्षण सूर्याच्या ऊर्जेसमोर होतं आणि त्या ऊर्जेचा आशीर्वाद भावाला मिळतो. यानंतर बहिणीने ताट सजवावं. त्या ताटात असावं कुंकू, हळद, अक्षता, तांदूळ, दीप, फुलं, मिठाई, नारळ आणि एक सुंदर राखी. प्रत्येक वस्तूचं आपलं शास्त्रीय महत्त्व आहे. कुंकू मंगल आणि सौभाग्याचं प्रतीक, हळद आरोग्यलाभ आणि रक्षण, तांदूळ शुद्धता आणि सात्विकता, दीप तेज, आयुष्य आणि यमदोष निवारण, फुलं सौंदर्य आणि शुद्ध भावना, नारळ पूर्णत्व आणि शुभफल, मिठाई गोडवा आणि प्रेमाचं प्रतीक. बहिणीने ताट डाव्या हातात घेतलं आणि उजव्या हाताने भावाच्या कपाळावर प्रथम हळदीचा, नंतर कुंकवाचा आणि शेवटी तांदळाचा टिळा लावावा. टिळा लावताना ती म्हणते, आयुष्यमान भव, सर्व दोष निवृत्त होवोत, लक्ष्मी तुझ्या घरी नांदो. यानंतर दीप दाखवावा आणि आरती करताना भावाच्या कपाळाभोवती 3 वेळा दीप फिरवावा. 3. प्रदक्षिणा म्हणजे त्रिगुणात्मक रक्षण, शरीर, मन आणि आत्म्याचं. भावाला नारळ देताना किंवा मिठाई देताना बहिणीने अंतःकरणातून प्रार्थना करावी, देवा माझा भाऊ सुखी राहो, निरोगी राहो आणि त्याच्या आयुष्यात कधीही अंधार येऊ नये. भावानेही या क्षणी बहिणीला प्रेमाने भेट द्यावी. ही भेट फक्त वस्तू नसते, ती बहिणीच्या त्यागाची कृतज्ञता असते. शास्त्र सांगतं की या क्षणी भावाने बहिणीकडे बघून मनोभावे धन्यवाद म्हणावं, कारण हेच त्या नात्याचं खरं पूजन आहे. ओवाळणी करताना लक्षात ठेवा, बहिणीचं मन शुद्ध प्रेमाने भरलेलं आणि रागद्वेषमुक्त असणं अत्यंत आवश्यक आहे, कारण ओवाळणीतील शुद्ध भावना हीच त्या विधीची खरी शक्ती असते. भाऊबीजेच्या दिवशी बहिणीने ओवाळताना करू नयेत अशा 5 चुका, शास्त्रात स्पष्ट बंदी. भाऊबीज हा दिवस फक्त औपचारिकता नाही, तो आपल्या संस्कृतीचा आत्मा आहे. बहिणीने भावाला ओवाळताना प्रत्येक कृती शुद्ध मनाने आणि योग्य पद्धतीने केली तर त्या विधीचा परिणाम आयुष्यभर भावावर संरक्षणासारखा राहतो. पण नकळत केलेल्या काही चुकांमुळे तोच विधी निष्फळ होतो आणि काही वेळा शास्त्र सांगतं की त्या चुकीचा परिणाम नात्यांवर, आरोग्यावर किंवा भावाच्या सुखावरही होऊ शकतो. म्हणूनच आज जाणून घेऊया या 5 मोठ्या चुका ज्या भाऊबीजच्या दिवशी अजिबात करू नयेत. पहिली चूक, ओवाळणीची वेळ चुकीची ठेवणे. शास्त्र सांगतं प्रत्येक तिथीचा आपला एक शुभकाळ असतो. भाऊबीज म्हणजे यमद्वितीया तिथी आणि या दिवशी ओवाळणी करण्याची योग्य वेळ सूर्योदयानंतर आणि यमद्वितीयाचा काल चालू असतानाच असते. काही बहिणी सायंकाळी किंवा तिथी संपल्यावर भावाला ओवाळतात, परंतु यमद्वितीया संपल्यावर केलेली ओवाळणी यमदोष निवारणासाठी प्रभावी राहत नाही.
शास्त्रीय अर्थ: तिथी संपल्यानंतर केल्यास तो कर्म दिवसाचा न राहता पुढच्या तिथीचा मानला जातो. यमद्वितीया तिथी म्हणजेच यमराज आणि यमी यांची भेट, ती ऊर्जा त्यावेळेतच कार्यरत असते. उपाय: पंचांग पाहून सूर्योदयानंतर आणि द्वितीया तिथी असताना बहिणीने ओवाळण करावं. दुसरी चूक, चुकीच्या दिशेला बसून ओवाळणी करणे. अनेक घरांत हे फारसं लक्षात घेतलं जात नाही, पण शास्त्रात दिशा अत्यंत महत्त्वाची मानली गेली आहे. बहिणीने पूर्व दिशेला तोंड करून ओवाळण करावं आणि भावाने पश्चिमेला तोंड करून बसावं. शास्त्रीय कारण: पूर्व दिशा म्हणजे सूर्याची दिशा, म्हणजेच प्रकाश, तेज आणि सकारात्मक ऊर्जा. ओवाळणी करताना बहिणीचा दृष्टिकोन सूर्याकडे असल्यामुळे ती प्रार्थना थेट तेजस्रोताकडे जाते आणि भावासाठी आशीर्वाद स्वरूपात परत येते. पण जर बहिणीने दक्षिण दिशेला बसून ओवाळलं तर शास्त्र सांगतं, दक्षिण ही यमाची दिशा आहे. त्या दिशेकडे चेहरा करून केल्यास विधीचं पुण्य कमी होतं. उपाय: पूर्व दिशा ठरवता आली नाही तर ईशान्य, उत्तर पूर्व दिशेकडे तोंड करून ओवाळण करावी. तिसरी चूक, मनात राग, मत्सर किंवा नकारात्मक भावना ठेवून ओवाळण करणे. शास्त्र सांगतं, भावना हाच विधीचा प्राण आहे. जर बहिणीच्या मनात त्या क्षणी राग, मत्सर, भांडणाची भावना असेल तर त्या ओवाळणीतील तेज कमी होतं. देव फक्त कृती नाही पाहत, तो पाहतो ती भावना. शास्त्रीय दृष्टिकोन: मनुष्याच्या मनातून निघणाऱ्या भावनांना स्पंदन म्हणतात. जेव्हा बहिणी प्रेमाने, श्रद्धेने भावाला ओवाळते तेव्हा ती स्पंदनं त्या भावाचं रक्षण करतात, जणू एक आध्यात्मिक कवच तयार होतं. पण जर त्या क्षणी राग, मत्सर किंवा वादाची भावना असेल तर ती नकारात्मक ऊर्जा त्या कवचात फट पाडते. उपाय: ओवाळणीपूर्वी बहिणीने गोड बोलून भावाची आठवण करून द्यावी. भूतकाळातील वाद विसरावेत आणि या क्षणी फक्त प्रेम अशी भावना ठेवावी. चौथी चूक, ओवाळणी ताटातील वस्तू चुकीच्या पद्धतीने ठेवणे. अनेकदा बहिणी ओवाळणीचं ताट तयार करताना काही वस्तू गहाळ ठेवतात किंवा चुकीच्या क्रमाने मांडतात. शास्त्र सांगतं की ताटातील प्रत्येक वस्तूचं स्वतःचं स्थान आहे. ताटात सर्वप्रथम ठेवायचं असतं दीप, कारण प्रकाश सर्व काही पुढे नेतो. यानंतर ठेवायचं कुंकू, हळद, अक्षता आणि मग फुलं, मिठाई, नारळ. काही जणी मिठाई आधी ठेवतात आणि दीप शेवटी लावतात. हा उलट क्रम आहे. शास्त्रीय अर्थ: दीप म्हणजे अग्नी, जो विधीचा आरंभ मानला जातो. अग्निशिवाय केलेलं कोणतंही पूजन अपूर्ण असतं. उपाय: ओवाळणीपूर्वी ताट स्वच्छ पाण्याने शिंपडून शुद्ध करावं. दीप उजवीकडे, कुंकू आणि हळद मध्यभागी, तांदूळ व फुलं पुढे आणि मिठाई शेवटी ठेवावी. नारळ शेवटी उजव्या बाजूला ठेवावा, तो पूर्णत्वाचं चिन्ह आहे. पाचवी चूक, ओवाळणी केल्यानंतर दीप किंवा तांदूळ जमिनीवर टाकणे. ही चूक अनेक ठिकाणी नकळत होते. ओवाळणी झाल्यानंतर काही जणी ताटातील उरलेले तांदूळ, फुलं किंवा दीप खाली टाकतात. पण शास्त्र सांगतं, पूजेतील वस्तू जमिनीवर टाकू नयेत, त्या पवित्र आहेत.
तांदूळ म्हणजे अक्षता म्हणजे अक्षय, अर्थात ज्याचं क्षय होत नाही, ते टाकल्याने त्या पवित्र ऊर्जेचा अनादर होतो. शास्त्रीय दृष्टिकोन, पूजा किंवा ओवाळणी ही देवाशी जोडणारी प्रक्रिया आहे. त्या वस्तू देवाच्या साक्षीने वापरल्या गेल्या आहेत. त्या जमिनीवर टाकल्यास नकारात्मक स्पंदन वाढतं. उपाय, ओवाळणीनंतर उरलेले तांदूळ, फुलं किंवा दिव्याचं तेल देवघरात ठेवावं किंवा झाडाखाली पाण्याने विसर्जित करावं. या सर्व चुकांमागचं एकच शास्त्रीय तत्व, देवकृतीतून नाही, भावनेतून प्रसन्न होतो. भाऊबीजच्या दिवशी बहिणीचं मन जर शुद्ध आणि प्रेमाने ओथंबलेलं असेल तर विधीचा प्रत्येक क्षण एक आशीर्वाद बनतो. पण जर चुकीची दिशा, अयोग्य वेळ किंवा असावधानता असेल तर त्या विधीचं फळ कमी होतं. म्हणूनच शास्त्र सांगतं, कर्तव्य शुद्ध, भावना शुद्ध आणि श्रद्धा प्रगाढ हाच खरी पूजा आहे. या 5 चुका टाळल्या तर भाऊबीजचा दिवस केवळ सण राहणार नाही, तो एक आध्यात्मिक अनुभव बनेल. बहिणीच्या हातातील दीप केवळ प्रकाश देणार नाही, तर भावाच्या आयुष्याला तेज, आरोग्य आणि सुखाचं वरदान देईल. योग्य विधी, मंत्र आणि आशीर्वाद. भाऊबीज हा फक्त ओवाळणीचा सण नाही, तर तो भावना आणि मंत्रशक्तीचा संगम आहे. शास्त्र सांगतं की या दिवशी उच्चारलेले प्रत्येक शब्द, केलेली प्रत्येक कृती भावाच्या आयुष्यावर चिरस्थायी प्रभाव टाकते. म्हणून ओवाळणी करताना फक्त वस्तू न वापरता मन, वाणी आणि कर्माने शुद्ध राहणं अत्यंत आवश्यक आहे. प्रथम बहिणीने देवाघरचं पूजन करावं. घरातील मुख्य देवता श्री गणेश, लक्ष्मी माता, कुलदैवत आणि यम यमी यांचं स्मरण करून दीप लावावा. यानंतर हातात अक्षता घेऊन म्हणावं, यमराजा आणि यमी देवी, तुमचं हे अमरबंधन आमच्याही नात्यात असू दे. माझ्या भावाचं आयुष्य सुख, समृद्धी आणि आरोग्याने भरलेलं राहू दे. यानंतर भावाला ओवाळताना म्हणायचा शास्त्रोक्त मंत्र असा आहे, ओम यमराजाय नमः. ओवाळते भावास मी सर्व दुःख हरून जाओ, श्रीलक्ष्मीचा कृपाशीर्वाद भावास लाभो. हा मंत्र 3 वेळा म्हणावा. या मंत्राचा अर्थ असा की भावाच्या जीवनातील सर्व अडथळे, रोग आणि दुःख नष्ट होऊन त्याच्या आयुष्यात समृद्धीचा प्रवाह सुरू व्हावा. यानंतर बहिणीने भावाच्या उजव्या हातावर अक्षता ठेवावी आणि म्हणावं, ही अक्षता तुझ्या आयुष्यात सुखशांतीचं प्रतीक ठरो. भावाने त्यावेळी नम्रपणे हात जोडून बहिणीचा आशीर्वाद घ्यावा. शास्त्र सांगतं की बहिणीचा आशीर्वाद हा भगवती शक्तीचं स्वरूप असतो, कारण बहीण म्हणजेच माया, प्रेम आणि मातृत्वाचं प्रतीक. ओवाळणी पूर्ण झाल्यानंतर दोघांनी मिळून दीप आरती करावी. आरती करताना दोघांनी मिळून म्हणावं, दीपज्योती नमोलस्तुते, प्रकाशमय हो आमचा मार्ग आणि चिरंतन राहो आमचं प्रेम. यानंतर बहिणीने भावाला गोड खाऊ घालावा आणि म्हणावं, जसा हा गोडवा तसाच आपल्या नात्यातील प्रेमाचा गोडवा सदैव राहो. ओवाळणी संपल्यावर भावाने बहिणीला भेट द्यावी. ती भेट फक्त वस्तू नाही, तर तिच्या प्रेमाचा, तिच्या आयुष्यभराच्या काळजीचा सन्मान असतो. या क्षणी दोघांनी देवाचे नामस्मरण करावं आणि एकमेकांसाठी शुभेच्छा व्यक्त कराव्यात. शेवटी बहिणीने म्हणावं, श्री लक्ष्मी, यम आणि यमी यांचा आशीर्वाद माझ्या भावावर सदैव राहो. त्याच्या आयुष्याचा प्रत्येक दिवस दिवाळीसारखा प्रकाशमय होवो. बहीण भावाच्या नात्याचा आध्यात्मिक अर्थ.
भाऊबीज हा सण फक्त नात्याचा उत्सव नाही, तर तो आत्म्यांच्या शुद्ध प्रेमाचा आणि संरक्षणाच्या वचनाचा दिवस आहे. शास्त्र सांगतं, जिथे बहीण भावासाठी प्रार्थना करते तिथे देव स्वतः त्या नात्यातील रक्षणकर्ते बनतात. बहीण ही मायेचं स्वरूप असते. ती आईच्या रूपात काळजी घेते, मित्राच्या रूपात साथ देते आणि देवीच्या रूपात भावाचं आयुष्य सुरक्षित ठेवते. भाऊ तिच्या ओवाळणीचा दीप पाहतो आणि जाणतो की या प्रकाशामागे फक्त प्रेम नाही, तर एक दिव्य संरक्षण आहे. दुसरीकडे भाऊ सुद्धा त्या क्षणी नतमस्तक होतो. तो फक्त भेट देत नाही, तर आपल्या मनातील कृतज्ञता व्यक्त करतो, कारण तो जाणतो, माझ्या आयुष्याचा प्रत्येक सुखद क्षण या बहिणीच्या आशीर्वादानेच सजला आहे. या दिवसाचं आध्यात्मिक गूढ असं आहे की भाऊ बहीण हे दोघेही एकमेकांसाठी यम आणि यमीसारखी ऊर्जा बनतात. ती जीवन आणि मृत्यूच्या सीमारेषा ओलांडणारी प्रेमाची शक्ती आहे. म्हणूनच भाऊबीज संपते ती फक्त ओवाळणीने नाही, तर एक वचन देऊन, कायम तुझ्या पाठीशी उभा राहीन, कायम तुझ्या कल्याणासाठी प्रार्थना करीन. हीच ती दिवाळीची खरी पूर्णता. प्रकाश बाहेरच नाही, तर नात्यांच्या अंतःकरणातही उजळतो. शुभ संदेश. आज आपण पाहिलं, भाऊबीज हा केवळ एक सण नाही, तर बहीण भावाच्या नात्याचं दिव्य प्रतीक आहे. शास्त्र सांगते की या दिवशी बहिणीने केलेली प्रत्येक कृती, प्रत्येक मंत्र, प्रत्येक टाळलेली चूक भावाच्या आयुष्यावर दीर्घकालीन आशीर्वाद देतात. भाऊबीजच्या दिवशी बहिणीने ओवाळणी करताना टाळाव्यात अशा 5 प्रमुख चुका आपण शिकलो आणि योग्य पद्धत, मंत्र आणि विधींचा उपयोग करून बहीण भावाच्या नात्याला नवीन उंचीवर नेऊ शकतो. सर्वात महत्त्वाचं, या दिवशी जेव्हा बहीण मन, वाणी आणि कर्माने शुद्ध राहते, तेव्हा तिचा आशीर्वाद केवळ भावाला नाही, तर संपूर्ण कुटुंबाला सुख, समृद्धी आणि आरोग्य देतो. हीच खरी भक्ती, हीच खरी श्रद्धा. म्हणूनच या दिवशी फक्त विधी पूर्ण करणे पुरेसे नाही, भावनांचा शुद्ध प्रवाह राखणे अत्यंत आवश्यक आहे. ओवाळणी करताना प्रेम, श्रद्धा आणि कृतज्ञता हाच आपल्या नात्याचा खरा आधार आहे. भाऊबीज हा दिवस फक्त भेटवस्तूंसाठी नाही, तर आपल्या नात्याला उंचवण्यासाठी आहे. प्रेमाने दिलेला आशीर्वाद, योग्य विधी आणि मनोभाव हाच खरी देणगी आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्समध्ये तुमच्या भावाबद्दलच्या आठवणी आणि अनुभव लिहा. आपण सगळे मिळून या दिवशीच्या प्रेमाची ताकद वाढवू शकतो. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. भाऊबीजच्या शुभेच्छा.